बाहेरच्या मोठ्या पार्टीवाल्यांना तुम्ही जमिनी विकू नका अशी कळकळीची माझी विनंती आहे.
तुम्ही
नव्हे, पण नंतर जागा आणणार कुठे? पुढच्या लोकांना जागा आणणार कुठून? हा प्रश्न येतोच ना.
बरोबर बरोबर बरोबर.
आता ही मुलं ही.
म्हणजे आईवडिलांनी राखून ठेवली जमीन आहे ती त जशी आहे तशीच ठेवावी, परप्रांतीयांना विकू नये, ही माझी प्रामाणिकपणे मत मत आहे.
पुढच्या पिढीला काय नाही.
पुढच्या पिढी. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना मित्रांनो? मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे तर पालवणी गावाचा आपल्याला आजचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पालवणी गाव या गावाला आपण खास आज भेट देण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, आजचा प्रवास आपल्याला पालवणी गावातील सर्व विधी आहे. तर आज कार्यक्रम आहे दत्त जयंती, या निमित्तानं या ठिकाणी देवाचं दर्शनही घडणार आहे. तर त्या निमित्तानं आपण आजचा गावचा प्रवास दाखवणार. तर मला या ठिकाणी माझे मित्र बंधू या ठिकाणी आलेले आहेत स्टॉपवर नेण्यासाठी खास. निकम भाऊ आले तिकडे, हे बघा निकम सर आहेत या ठिकाणी मला भेटण्याचं खास या ठिकाणी भेटलेत आणि त्यांच्या आपण आधी प्रथम घरी जाणार आहोत, त्याच्यानंतर आपण अध्यक्षांच्या घरी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर पण करा आणि बाजूला जी घंटी आहे त्याला क्लिक करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या. तर चला तर मित्रांनो, आता आपण जात आहोत पालवणी गावामध्ये. तर आपले सगळ्यांचे सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत आणि या ठिकाणी दत्त जयंतीच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आपण आतमध्ये जाणार आहोत. या ठिकाणी आतमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे आणि इकडे जो मार्ग आहे हा मार्ग मंडणगडातून आलेला आहे आणि या ठिकाणी मी मस्त सेंटरलाच उभा आहे चौकामध्ये आणि इकडे जाणारा जो मार्ग आहे तो पालवणी दापोलीतून. तर प्रथम तुम्हाला या हायस्कूलचं परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती मोठा भव्य दिव्य अशी इमारत उभी केलेली आहे इकडे. संपूर्ण मंडणगड दापोली तालुक्यातील मुलं या ठिकाणी शिक्षणाचा लाभ घेतात. तर अशा प्रकारे आपण आतमध्ये जाऊया. New English school Palwani. तर हायस्कूलचं जे स्वरूप आहे खूप छानपैकी नियोजन केलेलं आहे बघा. या ठिकाणी मुख्याध्यापकांचे नाव असं शाळा हायस्कूल आज बंद आहे. या ठिकाणी मुलांचा वसतिगृह बाजूलाच आहे, लहान लहान मुलं आहेत, तर आपण त्यांनासुद्धा भेटूया आणि त्यांच्याशी थोडी गप्पा गोष्टी करूया. हे बघा इकडे मुलं आहेत. बाबू, अरे बाबा बरा आहेस ना?
हां.
बाबा काय नाव तुझं?
हो, बरं आहे. गणेश नरेश पांगले.
कुठून आलास?
मलाडवरून, मुंबई.
मालाड मुंबईवरून आलाय? अरे वा वा, छान छान.
हो.
कितवीला आहेस बाबा?
आठवी.
आठवीला. अरे वा. दादा तू
मी सहावीला.
काय नाव तुझं?
करण सुनील गौड.
गाव कुठलं?
गाव उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
हां.
अरे वा वा. तू कितीला आहेस?
मी सहावीला.
सहावीला आहे.
नमस्कार काका.
नमस्कार बाबा, कसा आहेस?
मी बरा आहे, तुम्ही बरा ना?
शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना.
तुम्हाला पण.
बरं बाबा, तुझं नाव सांग आणि कुठून आलास?
हे सौजन आयुष हे बोलवत ते.
काका, माझं नाव अर्जुन सुनील गौंड. मी इयत्ता आठवीला आहे आणि माझं गाव उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश. अरे वा, व्हेरी गुड. बाबा तू रे?
माझं नाव लव हरिश्चंद्र नांदगावकर. मी इयत्ता पाचवीला आहे आणि माझं गाव आडे.
आडे, आडे अंजारला. अरे वा, छान. अजून कोण कोण आहे आतमध्ये?
सौजन.
हं, बाबा तुझं नाव काय रे?
माझं नाव रिषभ सुनील जाधव. मी चिपळूण या गावातला आहे.
चिपळूणमधून आलास. गावाचं नाव?
चिपळूण अन्नपूर्णा हॉटेल वझरवाडी.
तर मित्रांनो, या ठिकाणी मागासवर्गीय मुलांसाठी सुद्धा उत्तम सोयी या ठिकाणी केलेली आहे. तर आपण त्यांच्या सभागृहामध्ये आलो आहे.
सौजन आयुष.
तर तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा मुलं बरीचशी शिकायला आलेली आहेत. बाबा तू कुठला आहेस?
आडतला.
नाव सांग.
आयुष राजेंद्र कालेकर.
कालेकर. तर तुम्हाला इकडे कसं वाटतं आणि शाळेचं किंवा हायस्कूलचं तुम्ही काय सांगाल? शिक्षण कसं आहे या हायस्कूलचं?
आमचे एकदम म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे आम्हाला शि इथं चांगलं शिक्षण भेटतं, आम्हाला इथं चांगलं राहायला भेटतं, खायला भेटतं आणि आम्हाला चांगलं शिकवलं जातं इथं.
एकदम बऱ्यापैकी आहे. म्हणजे.
अच्छा
आणि आम्हाला आम्हालाही इथं बऱ्यापैकी वाटतंच राहावं म्हणून दहावीपर्यंत.
अच्छा, दहावीपर्यंत. हां, उत्तम शिक्षण आहे. आमचेसुद्धा या गावातील मुलं इकडून शिकून गेलेले आहेत. बाबू तू काय सांगशील?
या शाळेमध्ये मला खूप छान वाटतं आणि इथनं घरी जाऊसारखं वाटतच नाही, कारण की या शाळेमध्ये उत्तम सोय आहे.
ओके. आणि सरसुद्धा छानपैकी शिकवतात, बरोबर ना? आपल्या गावच्या शाळेबद्दल आणि इकड्याबद्दल फरक आहे ना? इथलं वातावरण वगैरे व्यवस्थित वाटतं ना?
हो, व्यवस्थित आहे.
अच्छा, ठीक आहे. आणि इकडे आपले सर आहेत.
नमस्कार.
दादा नमस्कार, काय सांगाल तुम्ही मुलांच्याबद्दल?
मुलं ही आलेली आहेत बाहेरच्या गावची, जवळजवळ मुंबईपासून पण आहेत, आपले स्थानिक इथले आळे अंजरला इकडची मुलं आहेत.
अच्छा
त्यांचं इथे आपल्या इथे राहण्याची व्यवस्था आहे, त्यांना फ्रीमध्ये जेवण वगैरे सगळं काय फ्रीमध्येच आहे.
अच्छा,
त्यांची व्यवस्था इथल्या इथेच आम्ही सगळी केली जाते. सर्व ह्याच्यामध्ये त्यांना सहभाग पण भेटतो खेळण्यामध्ये वगैरे, आणि उत्तमरित्या ते मुलं राहत आहेत.
बरोबर, धन्यवाद. तर तर खरोखर शाळेबद्दल कौतुक आणि सरांचंसुद्धा कौतुक या ठिकाणी मुलांनी केलेलं आहे. या ठिकाणी राहण्याची सोय उत्तम आहे आणि मुलांना आरोग्य व्यवस्थित पद्धतीने सांभाळला जातो. इथले शिक्षक वर्ग त्यांचं नियोजन चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केला जातो. तर पालवणी हायस्कूल एक दापोली मंडणगड तालुक्यातील एकमेव असा हायस्कूल आहे. या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय आहे, जेवण वगैरे फ्री आहे. तर अशा प्रकारे मुलांनासुद्धा कमी दर्जाचा शिक्षण घेण्यासाठी किंवा बरेचसे श मुलं बाहेर जास्त पैशामध्ये शिक्षण घेतात, पण इथं कमी पैशामध्ये शिक्षण केला जातो उत्तम आणि फ्रीमध्ये बऱ्याचशा गोष्टी मिळतात. तर चला तर मित्रांनो, आपण आज या गावामध्ये जाणार आहोत. चला, बाय बाय.
तर मित्रांनो आता आपण प्रथम समाज मंदिरात जाऊया. आहे खूप छान आहे आणि आर सी सीच्या पद्धतीने हा क बनवलेला आहे समाज मंदिर. चला, दत्त प्राशासिक क्रीडा मंड व भजन मंडळ दत्तनगर समाज मंदिर आपण जातो आहोत आतमध्ये आता. तर मित्रांनो इकडे समाज मंदिरामध्ये सुद्धा बघा गा ग्रामस्थांनी आपल्या कर्तृत्वाने मिळवलेली या ठिकाणी पारितोषिक आहेत. आणि बघा इकडे ट्रॉफ्या वगैरे आहेत बऱ्याचशा सुंदर आणि छानपैकी त्यांचं संरक्षण म्हणजे पद्धतशीर ठेवलेलं आहे. इकडे बघा मोठमोठ्या ट्रॉफ्या जिंकलेल्या आहेत. तर अशा प्रकारे हा त्यांचा समाज मंदिर आहे इकडे. तर मित्रांनो गावाला संपूर्ण पक्की घरं बनवलेली आहेत आणि सुंदर देखावा सुद्धा निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये छानपैकी घरंसुद्धा खूप सुंदर बनवलं आहेत. अप्रतिम बघा मजबूत काम वगैरे आहेत घरांची, छानपैकी का हे आहे कौलारू घरं आहे तिकडे. आणि बऱ्यापैकी नवीन पद्धतीची घरं आर सी सीच्या कॉलमचे बनवले होते बघा इकडे. छान सुंदर गाव आहे. आपण गावाचा प्रवास करणार आहोत. चल चला तर मित्रांनो आपण गावाचा प्रवास करतोय आणि सुंदर घरं वगैरे बघा, खूप जुनी घरं आहेत हे बघा. ही जुनी पद्धत, ज्या पारंपरिक पद्धतीची जुनी घरं होती त्यावेळेला त्यांना खिडक्या असायच्या. आता नवीन पद्धत निघाली बघा इकडे आर सी सीच्या पद्धतीने अजून जुनी घरं आहेत. आजीबाय, ओ आजी, आजी बरे आहे ना?
आवाज नाही येत.
हां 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 हां. तर अशा प्रकारे खूप छानपैकी.
हे बघा, हे आपले गवर बनवतात ते गवर,
वहिनी नमस्कार. वहिनी बरं आहेत ना?
आपली मूर्ती केली ते गौरीची गौरीची
हां हां हां. गवार वगैरे बनवली होती ना, ते मीच बनवली होती. तर म्हटलं आज जाऊया गावात, तुमचा बघून येऊया गाव कसं आहे ते. <laughs> नाही नको चहा आताच जस्ट त्यांच्याकडे केली आम्ही. तर म्हटलं जरा गावात आपण बघून येऊया. <laughs> तर मित्रांनो इकडं बघू शकता की तुम्ही की छानपैकी बघा जुनी घरं म्हटलं ना की त्याला ही ज्या खिडक्या असायच्यात ह्याला आपल्या बाहेरचा जो अंगण आहे त्याला बघा पद्धत ही बघा खूप जुनी पद्धत आहे बघा ही अशी अजून आहे.
पत्रकार बनवतात ते पत्रकार हे पत्रकार बनवतात.
आणि अशाने काय खिडक्या असल्याने काही संरक्षण असतं घराला. तर अशा पद्धतीने घरसुद्धा छान आहे बघा. आपण जात आहोत तिकडे सुद्धा. इकडे आजी बसले. ओ आई, आजी बरी आहेत ना? हां हां. चला आपण जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो आपण इकडे पोलीस पाटलांच्या सुद्धा घरी आलो इकडे, तर त्यांनासुद्धा भेटून आपण जाणार आहोत. पण ते खाली मंदिरात गेलेत, आपण त्यांना खालीच भेटूया.
गाव तर गावच, गावाचं राहणं म्हण बघा, गावाचं वातावरण सुंदर असे बघा, घरं वगैरे छानपैकी घरं बनवले ते बघा, सुंदर घराचा जे देखावा आहे सुंदर आहे. आणि झाडं माळं, केळीची झाडंसुद्धा आहेत, माळाची झाडं आहेत.
ए संजय, संजय आलाय.
अशा प्रकारे इकडे बघा अजूनही पद्धत आहे खिडक्यांची.
हे अध्यक्ष.
हे बघा इकडे सुद्धा एक घर आहे असाच खिडक्यांचा बनवलेला.
हो गुरुजी.
त्या शक्यतो नसतात, मला वाटतं गुरुजींचा घर आहे. पण बघा हे आमच्याकडे पहिले जुनी सिस्टम होती, पण आता हे बऱ्यापैकी लोकांनी काढलं, पण ह्यांनी अजूनही पद्धती जोपासलेली आहे. आपण काय म्हणतं, तब्येत? पूजा चालू आहे?
हो
अच्छा अच्छा अच्छा, तब्येत बरी आहे ना मामा?
चालेल चालेल.
हां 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 हां.
बरं बरं.
हे बघा ही जी गावची परंपरा आहे आणि अजूनही बाबांनी जोपासले आहे.
हां हां. हो.
बघा सकाळी उठल्यानंतर पुन्हा पर्यंत आपण दरवायचं पूजन चालू आहे. त्याच वेळेला आपण इकडे आलो आहे बाबा आपल्या इथलं.
हे आमच्या मंडळाचा अध्यक्ष आहे. हो, इथले.
तर मित्रांनो आपण आता अध्यक्षांच्याच घरी आलो आहे आणि आत्ता सांगितलं की यांचा अध्यक्षांचाच घर आहे. बाबा अध्यक्ष आहेत, ते त्यांना आपण भेटणार आहोत आता.
गौरीची
हा
तर मित्रांनो बाबा हे शिक्षक होते
गौरीची मूर्ती बनवलं ना ते.
हा
आणि शिक्षकांच्याच घरी आपण योगायोगाने आलो आहे. त्यांचंसुद्धा मला दर्शन झालेलं आहे.
ते आपल्या इथे गावले ते पोरं होती ना, दहा बारा पोरं होती आपल्याकडे.
बोर्डिंग बोर्डिंगचे हे होते रेक्टर.
हां,
हो,
आमच्या बोर्डिंगचे रेक्टर होते.
अच्छा अच्छा.
आता चार पाच वर्षापूर्वी.
गंगाराम सुडकोजी कदम,
हां,
मुक्काम दत्तनगर.
अच्छा, बोला बोला.
मी इथलाच रहिवासी असून प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलं. मी P S C junior train या शाळेचा माजी विद्यार्थी मी आहे. मला या शाळेचा स्वाभिमान आहे. बापूराव सखाराम गुजर या ग्रामस्थांनी या शाळेला सिनकरांची जागा होती ती त्या ठिकाणी वसतिगृह एकोणीसशे पंचेचाळीस साली ओपन केलं गेलं. तालुक्यातली बहुसंख्य लोक, कारण तालुक्यातली पहिली शाळा म्हणजे ही पालवणीची शेती शाळा. मार्फत इथे हायस्कूल एकोणीसशे चौसष्ट साली सुरू झालं. दत्त सोहळ्याचा कार्यक्रम तीन दिवस इथे यात्रा भरली जाते. जसे पंचायतीचे तीन भाग आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे जे गट आहेत त्या गटाप्रमाणे प्रत्येकाला त्या वाडीला जत्रा म्हणजे काय आणि देव म्हणजे काय ह्याचं स्वप्न बघायला मिळायला पाहिजे, म्हणून त्या गटवाईज पद्धतीप्रमाणे यात्रा आज तिथे केली जाते. आणि त्यामुळे सर्वांचं हित भविष्य काळामध्ये ते गुरु त्रयमूर्ती दत्तगुरु राज या दत्तनगरच्या नदीच्या काठी येऊन बसले हे मोठं भाग्य म्हणावं लागेल. ते वडोलोपार्जित ज्या बांधवांच्या जमिनी आहेत त्या आज तागायत थोड्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ पंचवीस टक्के विकले गेले आहेत आणि पंच्याहत्तर टक्के शिल्लक आहेत असं मला वाटतं, कारण मोठ्या मोठ्या पार्टीवाले लोक आलेले आहेत आणि अल्पशा किमतीमधून आपले <coughs> बहुजन लोक जमीन विक विकतात. निव्वळ विकत असताना मालक अडचणीत असताना विकतो, सर्व जमीन सर्व सर्व जमिनी विकत नसतो, कारण त्याला काही साधन नसतं म्हणून तो पर्यायाने अडचणीतली जी जागा जी असेल ती विकतो. आणि विकत असताना जे पार्टीवाले आहेत ते अक्षरशः आपल्या बांधवाला फसवतात. पोच नसते, अज्ञानपणाचं लक्षण असतं. ज्यावेळी तो पर्यायाने पुढे नंतर जातो त्यावेळी ती अक्षरशः सगळीच जागा बळकावलेली असते. हे आजच्या काळामध्ये स्वप्न दिसतंय, पण प्रत्यक्षात फसवली जाते असं मला वाटतं. कारण एकेकाळी आज जर आपण ती जागा सांभाळून ठेवली तर उर्वरित आपली जी पिढी आहे ती पर्यायाने त्या जमिनीची सोन्यासारखी किंमत होईल, ती जागा सोन्याप्रमाणे वाटेल आणि तो त्या ठिकाणी आपला प्रयत्न करून तो आपला भविष्य उज्ज्वल करेल असं मला वाटतं. पुन्हा एक वार सर्व बांधवांना माझी विनंती आहे, कोणी जमिनी विकण्याचा प्रयत्न करू नका अशी कळकळीची विनंती आहे.
तर गावातील सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. चला, मिळाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर मित्रांनो, आपण आता खाली चाललो आहे. गावातीलच घरांचं दृश्य तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. बघा, हे इकडे आवाड आहे. हे बघा, छानपैकी आपल्या घरी असून थोडा पण काही भाजीपाला आपल्याला मिळतोय. बघा, इकडे भाजीपाला केला आहे घरामधला, घरच्या घरात थोडाफार आपल्याला न विकत आणता आपण इकडे हे थोडंफार घरच्या घरात भाजीपाला मिळतो. तर आपण अरे कसं आहेस, बरं आहेस ना? तर मित्रांनो बघा, इकडे खूप छानपैकी सुंदर घरं बनवले ते बघा असे.
तर आपण आता सुद्धा जाणार आहोत तिकडे. दादा नमस्कार. <laughs> हे बघा तुमच्याकडे झाले बरं आहेत ना? हा हा, माझे मित्र <laughs> बरे आहेत ना? काय बाकी तब्येत?
हो, बरं आहे.
तर जात होतो त्यावेळेला मुंबईला असताना, माटुंग्याला असताना, तर त्यांच्यासुद्धा योगदान घरे जवळच आहे.
ओळखलं म्हणलं हा
नमस्कार भाऊ, नमस्कार. आई कशा आहेत? आई बरे आहेत ना? बरे आहेत ना? असं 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 हो बरं आहे.
तो गेला खाली.
तर यांच्या आई आहे तिकडे, आपण त्यांच्या घराला भेट द्यायसाठी खास आलो आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की आपल्या कोकणातील खेडेगावातील जमिनीबद्दल.
पांडुरंग सखाराम जोशी, राहणार दत्तनगर, पालवणी येथे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरीच आहे. तर ह्या कोकण विभागामध्ये सध्या परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी जमिनी विकलेल्या आहेत त्या परत परप्रांतीयांना विकलेल्या आहेत. परप्रांतीयांना जमिनी त्यांनी विकूच नये. असणाऱ्या जमिनी ह्या आहेत ह्या गावच्या गावामध्ये राहायला पाहिजे, त्याची जपवणूक करावी, त्या त्या शेतीमध्ये त्याचा उपयोग करावा. येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी जपून ठेवलं तर त्याचा फार शेतीसाठी उपयोग होणार आहे. कालांतराने हा दहा ते बारा वर्षाच्या पुढच्या कालावधी जर म्हटलं तर परिस्थिती पुन्हा जशी होती तशीच परिस्थिती येणार आहे.
बरोबर.
कारण कारण सध्या परिस्थितीमध्ये शेती हा मूळ व्यवसाय असणार आणि भारत सरकारने सुद्धा सांगितले शेतीवर अवलंबून सगळं काय आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे सरकार जे स्थापन होते तर शेतीवरच जास्त अवलंबून त्यांनी भर घातलेला आहे. शेतीप्रधान देश असल्या कारणाने शेती हा मूळ व्यवसाय आहे. की मी ज्या ज्या हायस्कूलमध्ये शिकलो, new English school high school Palwani म्हणून रयत शिक्षण संस्थेचं हायस्कूल आहे. ह्या हायस्कूलमध्ये बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे चांगलं शिक्षण आहे, परंतु काही आई वडील तिकडं मुंबईला काही स्थानिक झाल्यामुळं मुलांनासुद्धा तिकडे गा मुंबईला घेऊन जातात आणि तिकडे अवाढव्य खर्च करून फी भरा, अवाढव्य तिची मुंबईच्या हायस्कूलमध्ये फी भरपूर असते, ही फी परवडणारी नसते. परंतु गावी स्थानिक ह्याच्यामध्ये हायस्कूल चांगला असूनसुद्धा मला तर असं वाटतं की गावातल्या लोकांनी शक्यतो शक्यतो त्यांनी गावच्या हायस्कूलमध्ये मुलांना शिक्षणासाठी घालावं, ही माझी प्रामाणिकपणे मत आहे. बदलणाराच काळ आहे, प्रत्येक वर्षानुवर्ष बदलणारा काळ आहे. तर शेती ह्या प्रधान देश असल्या कारणानं आपल्या लोकांनी खास करून खास करून म्हणजे आईवडिलांनी राखून ठेवली जमीन आहे ती त जशी आहे तशी ठेवावी, परप्रांतीयांना विकू नये, ही माझी प्रामाणिकपणे मत मत आहे.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल आणि तुमचे मनापासून आभार. आणि मित्रांनो, घराच्या अवतीभोवती असणारे फुलं झाडं किंवा चाफ्याची झाडं अशी बघायला क्वचित मिळतात, पण इकडे सुद्धा चाफा आहे बाजूला आणि चाफ्याचं सुद्धा पहिलं प लोकांना फुलं नसते, पण ते जास्त करून चाफ्याची फुलं उपयुक्त असायची. चाफ्याच्या फुलानेच देवाला सजवायचे किंवा पालखी सजवणं वगैरे चाफ्याच्या फुलाने. तर अशा प्रकारे हा पाठचा आवाड आहे. तर आपण आता चाललो आहे गावामध्ये प्रवेश करतोय. चला आपण गावचं दृश्य तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्याला इथे चांगल्यापैकी माहिती दिली शेतीबद्दल, शेती वाचवा जमिनी वाचवाबद्दल. तर आता आपण आज चाललो आहे पुढे, चला. आणि आजूबाजूला हे बघा, तुम्हाला सांगितलं ना की आपल्याकडे हे बघा इथे केळीची झाडं, परत ही पानं आहेत, ही काळी मिरी ना, हां काळी मिरी म्हणजे घरी आपण काही थोडंफार उद्योग करू शकतो.
काळी मिरी. ह्या बघा मालकीन आल्या, ह्या मालकीन आल्या.
थोडक्यात आपल्याला काय जर का घरच्या घरी आपण उत्पन्न करू शकतो छोट्या मोठ्या आपल्या बागेमध्ये किंवा आवाडामध्ये लावून त्यातनं काही भाजीपाला वगैरे करू शकतो. तर अशा प्रकारे खेडेगावात कोकणामध्ये आपल्या घरच्या घरीच आपण हे काही थोडे पण पिकवू शकतो अशा पद्धतीने. आपल्या हे बघा इकडे संपूर्ण घरं बघा ना तुम्ही, सगळी उत्तम आणि छानपैकी सुंदर आणि मजबूत बांधकाम चिरेबंदीचा. हे बघा इकडे सुद्धा खिडक्यांचं घर आहे बघा, छान वाटते बघा. बाहेर तुळशी वृंदावन आहे बघा. हे बघा ही जुनी पद्धत आहे बघा, छान वाटते. हे बघा अशा प्रकारे तुळशी वृंदावन आहे. आणि आई, हो आई बऱ्या आहेत ना?
हां. हो.
काय म्हणता तब्येत बरी आहे ना?
हा, बरी आहे. हो.
हां आई काय नाव तुमचं?
हां.
आई नाव काय आहे?
प्रभावती मधु तांबेटकर.
तांबेटकर.
हो.
अच्छा अच्छा, तांबेटकर इकडे पण आहेत ना आई, आपल्या केंगवलला पण आहेत, परत नारगोली याला आपले इथं उतेकरवाडीवर आहेत तांबेटकर.
हो हो. हो हो. आहेत. हो हो हो.
तुमचे भावकी आहे काय?
नाही.
अच्छा अच्छा, आहेत तांबेटकर, संतोष तांबेटकर वगैरे आहेत.
ते नाही. हो हो.
चला आई येतो, हां काळजी घ्या आई. तर अशा प्रकारे जुनी घरं तुम्हाला पाहायला मिळतात इकडे. इकडे सुद्धा आई आल्यात. इकडे खाली काय आहे दादा? ओ आई बरे आहेत ना? कशी आहे तब्येत तुमची?
हा, बरी आहे.
बरी आहेत ना? काय आई नाव तुमचं?
निर्मला महादेव जोशी.
निर्मला महादेव जोशी.
हां.
अच्छा अच्छा, तुमचं मूळ गाव आहे?
हो.
अच्छा अच्छा, आमच्याकडे पण जोशी आहेत हो.
हो.
<laughs> चला आई.
ते बाम बामणवाडीत पर आहे जोशी.
हो काय ना, माझ्या गावी पण आहेत जोशी म्हणून.
हां.
हो.
हां.
इकडे बघाल ना तुम्ही तर फोपलीची नारळाची झाडं ही कोकणामध्ये हवीच, कारण त्यांनी ह्या निसर्गरम्य अशा कोकण हा ह्या कोकणाच्या ह्याच्यावरूनच नारळी भोपळीची झाडं ह्या कोकणात असणंच गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाला आपल्याला घरी गरजेपोटी इकडे झाडं लावलेली आहेत. तर अशा प्रकारे बघा इकडे छानपैकी हे बघा हे माच मांडव आहे. मांडव बघा खूप वर्षांनी मला पाहायला मिळतं आहे. कारण इकडे परंपरा आहे की लग्न आपल्याकडे लग्न असल्यावरती मांडव घालतात, पण इकडे वर्षाच्या बारा वर्षामुळे उन्हामध्ये हे बघा हे मांडव घातले बघा, हे मांडव आहे. हे बघा इकडे सुद्धा एक घर आहे छोटंसं, ते पण खिडकीचंच आहे बघा. अशा काही ठराविक घरं तुम्हाला बघायला मिळतील इकडे खिडकीची. तशा प्रकारे इकडे छानपैकी घरं बनवलेली आहेत. इकडे फाटी वगैरे लावली आहेत आपल्या घरी. चला मित्रांनो आता आपण पुढे जाऊया. तशा प्रकारे काही ठराविक असे आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, बरं आहेत ना?
हो, बरी आहे.
कशी आहे तब्येत? हा, काका काय नाव तुमचं?
बंडू पिंपलकर.
पिंपळकर.
हो.
अच्छा, तुम्ही इथले मूळचे आहात की?
हो, इथे आहेत.
अच्छा अच्छा. पिंपळकर चिंचगरला पण आहेत पिंपळकर.
चिंचगरला ना दिलीप वगैरे.
चिंचगरला क दिलीप पिंपळकर, हां हां हां, आहेत आहेत आहेत.
हा,
बरं आहेत ना? कारण
दिलीप आमचा म्हणजे ब- भावकीतला असतो लागतो.
अच्छा अच्छा, म्हणून मी विचारलं हो काय नाव सरनाम तुमचं.
हो, पिंपलकर पिंपलकर.
दिलीप पिंपळकर आहेत, चिंचगरला आहेत.
हो हो हो, दिलीप पिंपलकर.
हो हो बरोबर. ठीक आहे. हो हो, चला काळजी घ्या. येतो.
आता जाताय कुठे?
मी आलो होतो इकडे पालवणीला, निकम भाऊ आहेत ना त्यांच्याकडे, आणि दत्त जयंती पण आहे ना, त्यासाठी आलो होतो.
हो हो.
आणि इकडे अ, थोडं गावाचा परिसर थोडा दाख दाखवतोय मी.
हां हां हां
अ, थोडक्यात काही माहिती असतात की इकडे जागा जमिनी लोक विकतात, त्या विकू नका, हा आपला उद्देश आहे.
हां हां, बरोबर आहे.
तर कारण जागा जमिनी अशा आहेत की आपल्या वडिलोपार्जित जागा जमिनी आज आपण अ, ठेवलेल्या आहेत सांभाळून, त्या आपण लोकांना विकून पुढची पिढीला कुठे आहे?
बरोबर आहे. हो, पुढच्या पिढीला काय नाही.
पुढच्या पिढीला हवा की नाही? का सगळंच जर विकून तुम्ही जा गेल्यानंतर पुढची पिढी गा- येऊन उतरणार कुणाकडे?
हवा बरोबर. कुणाकडे, बरोबर आहे.
तिला किंवा बाजू आजूबाजूला जागा तर पाहिजे फिरायला किंवा काय जर त्याला जर हां, मग अशी ही अशी चुका जर आपण करत असलो,
अहो, काय लोकांनी काहीच नाही ठेवलेलं, सगळं घालवलेलं. मग आणि त्यांची पुढची पिढी आता काय करणार?
बरोबर, तर पुढच्या पुढच्या पिढीला पण काहीतरी ठेवली पाहिजे ना.
ती कुठे जाणार? बरोबर आहे.
आणि जर नाहीच राहिली मग काय करणार पुढची पिढी?
काय करणार?
मग त्या पिढीसाठी अ, जर का अ, दिम- व- त्यांच्या मनात आलं किंवा चांगलं काहीतरी करायचं किंवा बाग बगीचा आहे, शहरामध्ये मला राहायचं आहे, तर ते कुठं काय करणार?
हां. हं. हो, काय करणार?
नाही करू शकत ना अशा प्रकारे.
आता मला बघा, दिलीप पिंपलकराला विचारून बघा, चिचगरचा.
हां हां,
इथून त्या कातलापासून आम्हीच लागलो.
बरोबर
हे आता आम्ही आम्हाला काही विकता नसती आली.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आमची मोठी जागा तिकडे अजून बेरकातीमध्ये आहे आतमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
संदीप अं, हा आहे ना दुकानवाला, त्याला लागून पुढं आहे जमीन, बरीच आहे मला वाटतं जवळजवळ पंधरा एक एकर आहे.
हां, बरोबर. अच्छा अच्छा. होय ना?
आणि इकडे तीन एक गुंठ, तीन एकर, तीन गुंठ अशी आहे पहिलीकडं.
अच्छा अच्छा अच्छा.
तर आम्ही अजून अजून दिलेव नाही कोणाशी.
नाही ना दिलीत, बरं झालं.
नाही.
काका आपली परिस्थिती खूप वाईट आहे आताच्या परिस्थितीला बघितलं तरी पण तुम्ही अजून विकलीत नाही तर तुमचे खूप मनापासून पर्यंत आभार मानतो.
मग पुढच्या पिढीला मग त्रास आहे ना.
कारण का माहिती आहे का, आपण भले चटणी भाकरी खाऊन आपण दिवस काढलेत,
हो, बरोबर आहे. हां, सध्या गरीब परिस्थितीत काढायचं आहे.
पण आपण चांगलं खातोय पितोय.
पुढच्या पोराबालांना तरी
पण हीच पुढच्या पुढच्या पिढीला आपण काय ठेवणार? मग पुढच्या पिढीसाठी आपल्याला काहीतरी हवं आहे.
काय ठेवणार?
पुढची पिढी खूप छानपैकी आपल्याला सजावट आणि नंदनवन करू शकेल. तर तुमच्या मनापासून प्रथमतः आभार.
हो हो.
आई नमस्कार आई.
बरोबर.
हां चला येतो.
अगं चिचगरचं दिलीप पिंपलकर जावलेच दिलीप बिलीपला ओळखतात.
मी आई जावळ्याच आहे, माझं गाव जावळे. हां, माझे दिलीप म्हणजे माझ्या मावशीचं गाव.
हा हा हा
हां, माझी मावशी चिंचगरला शिगवणांची.
हा, नाही ना, पण दिलीपकच उतरायला जातो आम्ही.
हो, चला मामा येतो, काळजी घ्या.
हो, तिथंच आम्ही जातो येतो.
हां हां. आत्ता आपण चाललो आहे मंदिराकडे आणि मंदिराचा अ, परिसर आपण बघणार आहोत.
भाई बरं आहे ना बाबा?
नमस्कार मामा.
हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हे पण तुमचे तिकडचे
पूजेला आलेत.
ठीक आहे.
जवळपास येते म्हणजे
सर तुम्ही कुठले?
आम्ही
हे इथलेच स्थानिक आहेत.
स्था स्थानिक इकडचे.
मी इथलाच आहे, घर आमचं.
अच्छा अच्छा, हे घर आहे का स्थानिक पालवणी?
हां, पु पुरा पुरातन कालापासून हे चालू आहे दत्तजींचं.
हां, तर त्यासाठी थोडक्यात मी दत्तजींची माहिती पण घेणार आहे.
हां, नाही बरोबर.
आणि इकडे काही ठराविक लोक जागा जमिनी विकतात, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
हां हां. नाही थांबायला पाहिजे, बरोबर आहे तुमचं म्हणणं योग्य आहे ते.
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, तुम्ही आता विकताय हे तुम्हाला काय त्याची कल्पना नाही आहे किंवा त्याची व्हॅल्युएशन माहिती नाही, पण भविष्यात ही जी मुलं आहेत ह्यांचं जनरेशन खूप छान असणार आहे, त्यांचं तेव्हा विचार चांगले असतील, त्यावेळेला ह्या लोकांना जागा जर नसेल नसते तर काय केलं असतं तुम्ही?
हां हां. बरोबर. हां. हो. हो. नव्हे, पण नंतर जागा आणणार कुठे? पुढच्या लोकांना जागा आणणार कुठून? हा प्रश्न येतोच ना.
बरोबर बरोबर बरोबर
आता ही मुलं ही मुलं आली, मोठी झाली, लग्न झालं त्यांचं, तर त्यांच्यासाठी जागा कुठून आणणार?
बरोबर, कुठून आणणार?
हा हा प्रश्नच आहे.
बरोबर
म्हणून आहेत त्या जागा कायम राखणं, हां, उलट जास्त मिळवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
बरोबर आहे बरोबर आहे
पण तसं न करता पैसे मिळतात म्हणून लोकं जागा विकून टाकतात आणि मोकळे होतात. असं होतं.
बरोबर
म्हणजे काय, आज जी ह्या त्या जागेची किंमत आहे ना, ती उद्याला किती होईल ह्याची ह्या लोकांना कल्पना नाही.
बरोबर बरोबर.
असं आहे.
चला काका, तुमचं नाव काय म्हटलं?
शंकर पिंपळकर.
शंकर पिंपळकर.
हो हो, हे आमचं घर, हे पण हे आमचं मूळ घर, हे एकदम मूळ घर आमचं, इथे आमचं कुळदैवत वगैरे आहे.
तुमचं तिकडे घर आहे काय? अच्छा अच्छा, हां, अच्छा अच्छा, हां, ओके ओके. बाबू नाव काय तुझं?
अद्वैत.
अद्वैत. अच्छा अच्छा अच्छा, असं,
पूर्ण नाव सर.
अद्वैत राजा नांडे.
अच्छा अच्छा. चला मामा येतो. हां
काका, तुमच्या YouTube चॅनलचं नाव काय?
हां, thank.
भाऊ, माझा यूट्यूब चॅनल आहे महेश भानशे. हां, चल बाय बाय, thank you. चला मामा,
हां, बाय.
तुमचे एकदा व्हिडिओ बघितलेला आहे.
धन्यवाद. बघितलं आहे माझे व्हिडिओ? अरे वा वा, छान छान छान. चल बाय. हां हा. ओ आई, बरे आहेत ना? कशी आहे तब्येत?
आहे तब्येत काय.
आई काय नाव तुमचं?
माझं नाव द्रौपदी मधु पिंपळकर.
अच्छा, तुम्ही पण पिंपळकरच आहेत.
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. मुलं वगैरे इकडे आहेत का मुंबईला आहेत?
मला मुंबईला आहेत दोघी मुली मुंबईला, मुलगा पण मुंबईला.
अच्छा, मुंबईला आहेत. हां हां, अच्छा अच्छा अच्छा.
हो हो, बरं.
बरी आहेत ना सगळी? बस बस. तुम्ही इकडे बघू शकता की बाराही महिनं बारा महिने पाणी असतं ना इकडं?
हो, बारा महिने.
बघा, बाराही महिने पाणी आहे या नदीला पालवणी गावात. आणि खरोखरच हे यांचं भाग्य आहे, प पूर्वजनांचं भाग्य आहे की त्यांनी या ठिकाणी आजूबाजूच्या बघा परिसरात जमिनी बघा, हे बघा सगळ्या जमिनी अशाच आहेत.
पालवणी गाव मोठा आहे, पण काय आता म्हणतात ना.
पण तिकडे काही ठराविक लोकांनी ह्या ठिकाणी झाडं माडं वगैरे लावलं ते बघा इकडे.
हम्म.
पण ह्या पाण्याचा पुरेपूर फायदा घेणं गरजेचं आहे.
हा, हो हो.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता की इकडे बाराही महिनं ह्या पालवणी गावाच्या शेजारीच नदी आहे, अगदी गावाला टच करून नदी आहे आणि जवळच आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही बघाल ना तर आपला ग्रामस्थ किंवा गावातील लोक याकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष केलेला दिसतोय. कारण का माहिती आहे, तुम्ही बघू शकता की आजूबाजूला एवढी पडलेली जमीन आहे, पण त्या जमिनीमध्ये कुठल्याही माळाचं म्हणा किंवा फोपलीची झाडं म्हणा इकडे दिसत नाही आहे. परंतु आपले केल्या पुण्यासारख्या शहरातल्या लोकांनीसुद्धा या ठिकाणी जमिनी घेतलेल्या आहेत आणि ते डेव्हलप करू शकतात. परंतु गावातील रहिवासी स्थानिक लोक याकडे दुर्लक्ष करतात आणि जेणेकरून ह्या पाण्याचं लोकांनी उपयुक्त फायदा करून घ्यायला पाहिजे होतं.